राजुरात परतीचा पाऊस धुव्वाधार. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील श्री क्षेत्र राजूर आज येथे आज दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 4 वाजता सुमारास विजेच्या गडगडासह व वादळी वाऱ्यासह धुवाधार पाऊस बरसला असून सामान्य जनतेचे जनजीवन सुरळीत झाले आहे. त्याचबरोबर हातातोंडाशी आलेला खरीपाचा घास म्हणजे सोयाबीन, मका आदी पिकांचे अतोनात नुकसान होणार आहे, असे अल्पभूधारक शेतकरी विठोबा नागवे, रवींद्र जाधव, हरिभाऊ साठे, भगवान तांबे आदी शेतकरी बोलून दाखवत होते. चला, बातमी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.